शहरात सध्या क्रेडाईच्या नम प्रॉपर्टी एक्स्पोची धूम असून प्रदर्शनात शहरातील 12 कोटी 51 लाखांचा फ्लॅट आणि मुंबई वगळता उर्वरित महाराष्ट्रातील सर्वात उंच आणि 43 मजली इमारत आकर्षणाचं केंद्र ठरलेलं आहे. इथे अगदी 15 लाखांपासून फ्लॅट्स उपलब्ध असून 3 दिवसात 40वर फ्लॅटचे स्पॉट बुकिंग झालं आहे. यामुळे येत्या काळात आर्थिक उलाढालीला सुरुवात झालेली आहे. शहराच्या आर्थिक विकासाला बूस्टर देणारे हे प्रदर्शन ठरणार आहे. दरम्यान प्रदर्शनाचा आज शेवटचा दिवस आहे. ठक्कर डोम येथे हे प्रदर्शन सुरू आहे आणि 1 आणि 2 मजली टुमदार घरांचे नाशिक आता उंच उंच इमारती तसेच टाउनशिपचे शहर होत चाललं आहे आणि यामध्ये विविध सोयी सुविधा आणि बांधकाम व्यावसायिक देत आहेत. 14 ऑगस्ट रोजी सुरू झालेल्या या प्रदर्शनाचा 18 ऑगस्ट रोजी समारोप होणार असून एका छताखाली असणाऱ्या 500पेक्षा अधिक पर्यायातून निवड करण्यासाठी आजच प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन प्रदर्शनाचे समन्वयक नंदकुमार कुलकर्णी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी नरेंद्र कुलकर्णी, क्रेडाई नाशिक मेट्रो जॉईंट सेक्रेटरी आणि कन्व्हेनर एक्सपो 2025. समस्त नाशिककरांना मी सर्वप्रथम 15 ऑगस्ट गोकुळाष्टमी दहीहंडीच्या शुभेच्छा देतो. आणि गेले 2 दिवस झाले हा एक्सपो चालू आहे, गुरुवार आणि शुक्रवार, 14 आणि 15 2 दिवस. या दोन्ही दिवशी अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद नाशिककरांनी दिलेला आहे आणि त्या प्रतिसादामुळे अतिशय चांगल्या प्रकारचा बिझनेस इथे होतो आहे. लोकांना एकाच छताखाली संपूर्ण 15 लाखापासून तर 5 कोटीपर्यंतचे सर्व सदनिका, कमर्शियल स्पेस आणि इंडस्ट्रियल प्लॉट्स, रेसिडेन्शियल प्लॉट्स असं सगळं बघायला मिळतंय. मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो की अजूनही रविवार आणि सोमवार असे 2 दिवस बाकी आहेत, तर 17 आणि 18 या दोन्ही दिवशी आपण नक्की, या 2 दिवसात आपण नक्की भेट द्यावी आणि या एक्सपोचा लाभ घ्यावा अशी मी आपण सर्व नाशिककरांना पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष क्रेडाई नाशिक मेट्रो. आज क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित प्रॉपर्टीचा महाकुंभ याचा तिसरा दिवस. आजही नाशिककरांची प्रचंड गर्दी इथे आहे. जवळपास 2000 लोकांनी आज इथे व्हिजिट केलेलं आहे. गेल्या 3 दिवसात आमचा आकडा जवळपास 5 ते 6 हजार लोकांची व्हिजिट झालेली आहे. जवळपास 25 ते 30 फ्लॅटचं बुकिंग इथे झालेलं आहे या 3 दिवसामध्ये आणि 15 ते 20 प्लॉटचं बुकिंग झालेलं आहे. तरी नाशिककरांना विनंती की शेवटचे 2 दिवस, उद्या आणि परवा, रविवार आणि सोमवार नक्कीच व्हिजिट करा आणि आपल्या ड्रीम प्रॉपर्टीचं स्वप्न हे पूर्ण करा. धन्यवाद.
नमस्कार, मी कृणाल पाटील, IPP CREDAI Nashik metro. Property expo क्रेडाईतर्फे जो आयोजित केलेला आहे, आज या एक्सपोचा तिसरा दिवस आहे आणि फार चांगला रिस्पॉन्स हा नाशिककर आणि संपूर्ण जिल्ह्यातनं आपल्याला प्राप्त होतो आहे. तरी मी सर्व नाशिककरांना आणि सर्व ज्यांना प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे त्यांना आवाहन करतो की उद्या 2 दिवस आहेत, रविवार आणि सोमवार, येत्या 18 तारखेपर्यंत या एक्सपोचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीचा या प्रॉपर्टीच्या महाकुंभात सर्व जेवढे एका छताखाली जे प्रॉपर्टीचे पर्याय आहेत ते एक्सप्लोअर करावेत आणि त्यातनं एक चांगला निर्णय नाशिकसाठी आपल्याला घेता येईल अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार नाशिककर, मी अनिल नायर, क्रेडाई उपाध्यक्ष. क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित प्रॉपर्टी एक्सपोमध्ये आपलं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि माझ्या तमाम नाशिककर बंधू भगिनींना आणि पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या बंधू भगिनींना या एक्सपोला, या एक्झिबिशनला व्हिजिट करण्यासाठी या ठिकाणी नम्र आवाहन करतो. मी आपल्याला विनंती करतो की नाशिक शहरातील जवळपास 80पेक्षा जास्त डेव्हलपर्स या ठिकाणी आपले आपले गृहप्रकल्प, कमर्शियल प्रॉपर्टीज, लँड प्रॉपर्टीज या ठिकाणी घेऊन आपली वाट बघत आहेत. आपण यावे आणि आपल्या मनातील, आपल्या स्वप्नातील घर, आपल्या स्वप्नातील प्लॉट, आपल्या स्वप्नातील शोरूम्स या ठिकाणी नक्कीच त्याच्यातनं आपल्याला चॉईस करता येईल असा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा अतिशय नम्रपणे आपल्याला या एक्झिबिशनला भेट देण्यासाठी विनंती करतो.
प्रदर्शनस्थळी स्पॉट बुकिंग करणाऱ्यांना चांदीचा शिक्का भेट म्हणून देण्यात येत आहे. सोमवार दिनांक 18 सायंकाळी 6 वाजता समारोप कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक महानगर विकास प्राधिकरण आयुक्त माणिक गुरसाळे उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.